नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पिंपळदरी पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध धंद्याला आळा तसेच अवैध दारू विक्रेत्यावर धडक कार्यवाही. सविस्तर वृत्तांत असे की, परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी सर यांच्या आदेशान्वये गंगाखेड पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीपजी टिपरसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळदरी पोलीस स्टेशनचे A P I Shri Suryavanshi sir व P S I Shri Andorikar sir, P S I Tate sir आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी पिंपळदरी पोलीस स्टेशन अंतर्गत अवैध धंद्याला चांगलाच आळा बसवला आहे. म्हणून अवैध धंदेवाल्यांचे चांगले धाबे दणाणलेले दिसून येत आहे. दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पिंपळदरी पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या खोकलेवाडी व पिंपळदरी गावातून चोरून लपून देशी दारू विक्री होत होती. तर येथील अवैध दारू विक्रेत्यांना सापळा रचून देशी दारूच्या काही बाटल्यासह रंगेहात पकडले व यांच्यावर योग्य ते कारवाई करण्यात आली. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कलम पासष्ट ई अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या कामी पिंपळदरी पोलीस स्टेशनचे A P I Shri Suryavanshi sir, P S I Andurikar sir, P S I Tate sir, police कर्मचारी श्री भोरगिरे साहेब, श्री पायगन सर, राठोड सर व काही होमगार्ड आदींनी का कामगिरी बजावली. यामुळे पिंपळदरी पोलीस स्टेशन अंतर्गत जे काही अवैध धंदे करणारी मंडळी आहे, यांचे चांगले धाबे दणाणलेले दिसून येत आहे. तर जनसामान्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांच्या विषयी आदरभाव, कृतज्ञता व्यक्त होताना दिसून आली. वरील वृत्तांत आमचे पिंपळदरीचे प्रतिनिधी श्री हनुमंत मुंडे सर यांनी कळवलेला आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.